नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Rudra Academy Pune या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आदिवासी विभाग भरती संदर्भातील जे काही नवीन निकाल प्रसिद्ध झालेले आहेत त्याची थोडक्यात माहिती पाहूया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहा मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ तयार केला होता, त्यामध्ये आतापर्यंत जे काही निकाल लागले होते त्याची देखील माहिती दिली होती. पण गेल्या काही दिवसांमध्ये आणखी काही निकाल प्रसिद्ध झाले तर त्याचीच माहिती आपण थोडक्यात पाहूया. या संदर्भात निकाल प्रसिद्ध झाले म्हणजे काय, तर मेरिट लिस्ट गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या सर्व गुणवत्ता याद्या तुम्हाला आदिवासी विकास विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर मिळून जातील. इथे पहा, आपण बघतोय थोडक्यात की कोणकोणत्या याद्या लागल्या, म्हणजे जेणेकरून कन्फ्युजन होणार नाही, कोणत्या विभागाची कोणत्या पदाची कोणती यादी लागली त्याची कल्पना आपल्याला येऊन जाईल. तर पहा, आणि त्यासोबतच आपण याद्या सुद्धा पाहणार आहोत की कोणकोणत्या पदाचा निकाल लागला आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे त्याची सुद्धा माहिती पाहूया. इथे पहा, सोळा एप्रिलला परीक्षा झाली होती. पद आहे डेप्युटी अकाउंटंट किंवा हेड क्लर्क आणि विभाग आहे अमरावती, म्हणजे अमरावती विभागाचा हेड क्लर्कचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, पुढील पद आहे रिसर्च असिस्टंट. आता काही जण कन्फ्युज होत आहेत, एक आहे रिसर्च असिस्टंट आणि दुसरं आहे लॅबोरेटरी असिस्टंट, दोन्हीमध्ये डिफरन्स आहे. तर अमरावती विभागाचा रिसर्च असिस्टंटचा निकाल लागलेला आहे, म्हणजे संशोधक सहाय्यक या पदाचा निकाल लागलेला आहे अमरावती विभागाचा. निकाल लागला म्हणजे काय, इथे काय काय माहिती त्यांनी दिली, इथे त्यांनी सांगितलं रोल नंबर आहे तुमचा, डेट ऑफ बर्थ आहे, नाव आहे, तुम्हाला किती एकूण मार्क आहे ते आहेत, मेरिट लिस्टनुसार जी यादी आहे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये ती सुद्धा त्यांनी मेन्शन केलेली आहे, दहावीची तुमची पर्सेंटेज किती होते त्याची देखील माहिती इथे दिली. नंतर पहा, पुढील निकाल आहे क्लर्क संदर्भातच आहे, ठाणे विभागाचा, ठाणे विभागाचा क्लर्कचा निकाल देखील लागलेला आहे. नंतर पुढील निकाल जर आपण पाहिला तर पुढील निकाल आहे रिसर्च असिस्टंट या पदाचा, विभाग आहे नाशिक. नंतर पुढील निकाल तो सुद्धा नाशिकचा आहे, पद आहे हेड क्लर्क. नंतर पुढील निकाल जो आहे तो सुद्धा नाशिकचा आहे, यामध्ये पद आहे लॅबोरेटरी असिस्टंट. आता तुम्हाला कळाले असेल, एक आहे संशोधन सहाय्यक आणि दुसरं आहे लॅबोरेटरी असिस्टंट म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यक. नंतर पहा, पुढील पद आहे superintendent, recruitment of superintendent female, फिमेलमध्ये आहे अधीक्षक स्त्री, तर नाशिक विभागाचा या ठिकाणी निकाल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे सुप्रिटेंडंट फिमेलचा. नंतर पुढील निकाल पहा, तो सुद्धा नाशिक विभागाचा आहे, तो मेल कॅटेगरीचा निकाल आहे सुप्रिटेंडंटचा. इथे पहा मित्रांनो, आता आपण कागदपत्रे पाहणारच आहोत, पण तुम्ही जर नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीचा फॉर्म भरलेला असेल ज्याची शिपाई पदासाठी जी जाहिरात आली होती तर त्याची टेस्ट सिरीज अवेलेबल झालेली आहे. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही Rudra Academy Pune हे ॲपसुद्धा डाउनलोड करू शकता, त्यामध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्यावरून सुद्धा तुम्ही या टेस्टला जॉईन करू शकता. ओरिजिनल प्राइस आहे वन नाईंटी नाईन, पण या ठिकाणी डिस्काउंटमध्ये तुम्हाला वन फोर्टी नाईनमध्ये सध्या उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या I B P S पॅटर्नवर आहेत, ऑनलाईन पद्धतीने आहेत, ज्यामध्ये तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता, त्यासोबतच तुमची रँकसुद्धा चेक करू शकता. एकूण पंधरा प्रश्नपत्रिका अवेलेबल आहेत आणि सर्वच्या सर्व शिपाई पदाचा जो काही अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित असतील. इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता असे प्रत्येकी विषयाचे पंचवीस प्रश्नांचा समावेश यामध्ये असणार आहे. त्यानंतर पहा, आता आपण काय बघतोय की जर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस तुम्हाला वाटत असेल किंवा जर तुमचं निवड यादीमध्ये नाव आलेलं असेल तर कोणकोणती कागदपत्रे आहेत जी तुम्हाला सादर करावी लागतील त्याची यादी आपण इथे बघतोय. सर्वात प्रथम पहा, त्यांनीच नोटीसमध्ये सांगितलं होतं की उमेदवाराची गुणवत्तेनुसार निवड करण्यासाठी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सादर करावयाच्या आवश्यक कागदपत्रांचा तपशील. तर वीस पॉईंट एक मध्ये आहे की परीक्षेसाठी केलेल्या ऑनलाईन आवेदन पत्राची छायांकित प्रत, म्हणजे तुमचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याची या ठिकाणी झेरॉक्स लागेल. दुसरं, शैक्षणिक अर्हतेबाबतचे कागदपत्रे. आता शैक्षणिक अर्हतेमध्ये काय काय आलं तर तुमची दहावीची मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर बारावीची मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, नंतर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर त्याची मार्कशीट, त्याची डिग्री, त्यासोबतच टेक्निकल एज्युकेशन काही असेल तर त्याचं सर्टिफिकेट, अशा पद्धतीने शैक्षणिक कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे. नंतर पहा, संगणक परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, मग M S C I T असो, ट्रिपल सी असो, अशा पद्धतीचे जे काही कॉम्प्युटरचे कोर्स आहेत त्याचं प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. नंतर परीक्षा शुल्क भरणा केल्याची पावती, म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म सुद्धा आपल्याला लागतोय आणि त्यासोबतच जी पेमेंटची स्लिप आहे त्याची सुद्धा झेरॉक्स या ठिकाणी लागते. नंतर अर्जात नमूद केल्याप्रमाणे जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, तर जात प्रमाणपत्र कन्फर्म सादर करावं लागतं. फक्त जात वैधता प्रमाणपत्र जे आहे त्याला तुम्हाला कालावधी मिळू शकतो. नंतर नॉन क्रिमिलेअर, ज्या ज्या कॅटेगरीज आहेत त्यासाठी नॉन क्रिमिलेअर आवश्यक असेल तर ते तुम्हाला सादर करावं लागेल. आणि सर्वात शेवटी इतर आवश्यक कागदपत्रे म्हणजे काय, डोमेसाईल सर्टिफिकेट. डोमेसाईल सर्टिफिकेट सुद्धा इम्पॉर्टंट आहे, ते यांनी सांगितलेलं नाही पण तरी देखील ते तुम्हाला सादर करायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी महत्त्वपूर्ण कागदपत्र तुमचे शैक्षणिक असो, त्यानंतर जात प्रमाणपत्र असो, domicile certificate, non creamy layer, ह्या सर्व महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या तुम्हाला सादर करायच्या आहेत. तर पहा मित्रांनो, इथे आपण जे काही नवीन निकाल लागले त्याची सुद्धा माहिती पाहिली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला लागतील त्याची सुद्धा माहिती पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.